बातमी नाशिकमधून. नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये अपघात झालाय. या अपघातामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर पाच जण जखमी आहेत. या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिकमध्ये हा अपघात झालाय आणि या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय. तर नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये हा अपघात झाला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झालाय तर पाच जण हे जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. रुग्णालयामध्ये उपचार केले जात आहेत. तर हे सर्व कामगार असल्याची माहिती समोर येते. हे सर्व कामगार देवदर्शनाला गेले होते. त्यानंतर देवदर्शन करून आल्यानंतर हा अपघात झालाय. तर नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटामध्ये सुद्धा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये कंटेनर चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झालाय. कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानं कंटेनरची कंटेनरनं ट्रकला धडक दिली आणि हा अपघात झालाय. तर या अपघातामध्ये कंटेनर चालक जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. कसारा घाटामध्ये हा भीषण अपघात झालाय. हे दृश्य आपण पाहतोय. नाशिक मुंबई महामार्गावर कसारा घाटामध्ये कंटेनरनं धडक दिल्यानंतर हा अपघात झालाय आणि यामध्ये कंटेनर चालक हा गंभीर जखमी झालाय.